हा म्हणलं मी गारवरून बोलतोय.
बरं बरं बोला ना.
श्रीगोंदा तालुका.
श्रीगो श्रीगोंदा तालुका.
हां हां बोला ना, काय विषय?
हा म्हणलं माझं जरा डॉक्युमेंट्स, मला डॉक्युमेंट्स भेटत नाही शाळेचे, ते मला पैसे मागतात.
शाळेचे डॉक्युमेंट कितवीचे?
ॲडमिशन घ्यायचं.
अकरावीला ॲडमिशन घ्यायचं होतं मला आणि माझं होतं डिप्लोमाला ॲडमिशन.
बर.
दाखला द्यायला सत्तर हजार मागे.
तर ते मागतात मला सत्तर हजार रुपये.
दाखला द्यायला.
एकानेच बोला कोणीतरी.
आणि
हां, नेमका विषय काय झाला सांग मला.
आणि ते- तेवढे पैसे माझ्याकडे नाहीत देण्यासाठी आणि ऐपत पण नाही माझी तेवढे पैसे द्यायचे त्यांना.
अच्छा, कोण आहे ते समोरचं सत्तर हजार मागते?
जी एस पी एम कॉलेजमधून मागतात मला.
नाव काय त्याचं? सत्तर हजार रुपये मागतात का?
हां.
म्हणजे तो अकरावीला ॲडमिशन घेतलेलं बरोबर?
हां हां.
हां, मग काय झालं आता?
ते एच ओ डीचा नंबर नाही माझ्याकडं, क्लास टीचरचा नंबर आहे माझ्याकडं आणि त्यांना मी फोन केला तर ते म्हणतात की तुला एवढे एवढे पैसे भरावे लागतील तरच डॉक्युमेंट्स भेटतील तुला.
काय? बरं, तू अकरावीला ॲडमिशन घेतलं आणि त्यानंतर तू काही कॉलेज वगैरे काही गेला नाही का?
नाही नाही, अकरावीला नाही, मला डिप्लो डिप्लोमाला टाकलं होतं.
बरं, डिप्लोमाला टाकलं का? बरं, मग काय झालं, मग तू गेला नाही?
हां. त्यांना म्हणलं मला नाही करायचं, मग ते म्हणले आता आमच्या एक जात आहे, ते म्हणले एवढे एवढे तुला भरावं लागतील पैसे.
बरं, असं का?
हां.
बरं, जिल्हा कुठला येतो तुझा?
कोणाचा आमचा?
हां,
अं, नगर.
नगर जिल्हा का? बरं ठीक आहे. नंबर कोणाचा आहे?
हा माझाच आहे.
समोरच्या व्यक्तीचा नंबर कुणाचा आहे? मॅडमचा आहे की कुणाचा आहे का असं?
क्लास टीचरचा आहे.
क्लास टीचरचा आहे का? त्यांना विषय माहिती आहे का हा?
हा माहिती आहे.
बरं ठीक आहे. त्यांचं नाव काय क्लास टीचरचं? तर मागतात का सत्तर हजार?
हा.
बरं ठीक आहे, त्यांचं नाव आणि नंबर लगेच व्हॉट्सअप कर मला.
हा.
हं?
हा हा पाठवतात.
मित्र, तुझं नाव काय?
हा.
तुझं नाव?
कार्तिक गायकवाड.
कार्तिक गायकवाड का? त्यांना मी आता कॉल करतो. हं.
हा हा.
हं, बोलणं झालं काही करतो तुला कॉल.
हा.